भिवंडी भंडारी चौकचे युवा शक्ती मित्र मंडळचे संस्थापक यशवंत टावरे यांच्याद्वारे दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीही कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आणि या दहीहंडीला पंधरा वर्ष पूर्ण होणार आहे. या वर्षी दहीहंडी भंडारी चौकमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात येणार आहे. तर पाहूया युवा शक्ती मित्र मंडळाचे संस्थापक यशवंत टावरे आणि सुनीता टावरे यांनी काय सांगितले.
आम्ही यावर्षी आमच्या हा मंडळाला, युवा शक्ती मित्र मंडळाला पंधरा वर्ष होत आहेत आणि पंधरा ऑगस्ट हा दिवस आम्हाला पहिल्यांदा मिळाला आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी आणि सोळा तारखेला हे दोन दिवस इथं उत्सव साजरा केला जातो आहे. हा ही आमची परंपरा आहे की दोन दिवस आमचा उत्सव असते. कृष्ण जन्माष्टमी पंधरा तारखेला आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला. तर ह्या विस ह्या टायमाला भरपूर असे आम्ही भोजपुरी कलाकार बोलवले आहेत आणि खूप मन मनोरंजनाचे सगळे प्रोग्राम ठेवले आहेत. आणि मी खास करून सगळ्या मंडळांना आव्हान करेन की या टायमाला आपल्या इथे सेफ्टी बेल्टचा पण उपयोग केला जाईल. तर सगळ्यांनी मोठ्या मोठ्या मंडळांनीसुद्धा यावा. तर दरवर्षी आमच्याकडे जवळजवळ ऐंशी मंडळ हजेरी लावतात. या टायमाला शंभर यावीत अशी आमची अपेक्षा आहे. आमची नियमावली जी असते, जे थर लावतील त्यांना नेहमीप्रमाणे आमच्या इथं थोडीसुद्धा पार्सलिटी केली जात नाही, की कारण की कोणीही असो ते सगळे आम्हाला समानच आहेत आणि जे जास्त थर लावतील त्यांच्यासाठी ती दहीहंडी दिली जाईल. जर का दरवेळेस सात थर लावतात, आठ अजूनपर्यंत इथे कोणी लावले नाही, तर जो जास्त थर लावेल त्यांच्यासाठी हा पूर्णपणे बक्षीस असेल. हा महिलांसाठी इथेशी जास्त प्राईज दिली जाईल, कारण का ज्या प्राईजपेक्षा जास्त प्राईज मिळेल त्यांना. जवळजवळ ही वीस लाखापर्यंतची दहीहंडी असते. हा प्राईज सगळ्यांना वाटून दिला जातो आहे. आम्ही दरवर्षी एक लाख एकशे अकरा ह्या हा आकडा ठेवला आहे आणि चांगल्या ट्रॉफी.
आत्ता आमच्या या भंडारी कंपाऊंडच्या दहीहंडीला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंधरा ऑगस्टच्याच दिवशी म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की पंधरा ऑगस्ट आणि दहीहंडीचे प्रोग्राम हा एकाच तारखेला आलेले आहेत. त्याच्यामुळे आमचा एक उत्साहच आहे की पंधरा वर्ष पण होत आहेत, तर खूप चांगल्या प्रमाणात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि यावर्षी महिलांना मी महिला पथकाला आवाहन करेन की त्यांनी जास्तीत जास्त पथकं इकडे भंडारी कंपाऊंडला भे भेट द्यावी, कारण यावर्षी महिलांना थोडं जास्त प्राधान्य द्यायचा आमचा पण प्रयत्न आहे. कारण का आम्ही इथे एक महिला पथक स्पॉन्सर केलेलं आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस पण चालू आहे मुलींची, त्यांना जे पण लागते साहित्य ते आम्ही देतो आहे.
आणि त्याच्यानंतर त्या महिला पथकाचं नाव पण आम्ही अहिल्याबाई असं ठेवलं आहे, कारण त्याच्यासाठी पण एक कारण आहे की या ती अहिल्याबाई होळकरांची ही तीनशेवी शताब्दी आहे आणि मग त्याच्यासाठी आमचं हे नवीन पथकाचं नाव पण मी अहिल्याबाई होळक अहिल्याबाई असंच ठेवलेलं आहे. तर चांगल्या प्रकारचे आमच्याकडे कार्यक्रम होतात, तर सगळ्यांनी हजेरी लावा हेच मी आवाहन सगळ्यांना करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मैं संचिता बनर्जी। मैं इस दही हांडी के शुभ अवसर पे आप सभी से मिलने आ रही हूँ भिवंडी के पावन धरती भंडारी कंपाउंड में। मेरा सौभाग्य है कि मिस्टर यशवंत तावड़े जी ने मुझे इस शुभ अवसर पे आमंत्रित किया। वो एक बहुत ही अच्छे नागर सेवक है, उससे भी अच्छे इंसान है। बैनर है आर के स्टूडियो। तो धन्यवाद आप सभी को। आप सभी से मिलने के लिए मैं बहुत ही उत्साहित हूँ। और यशवंत जी, आपको मेरा नमस्कार।
जय श्री कृष्णा. नमस्कार, प्रणाम. मैं आस्था सिंह और मैं आ रही हूँ सोलह अगस्त को मुंबई भिवंडी के भंडारी चौक पर दही हांडी के शुभ अवसर पे नगर सेवक श्री यशवंत टावरे जी के कार्यक्रम में, which is presented by Anil Jaiswal Entertainment. Thank you.
नमस्कार, मी वंदना पांचाळ. येत्या सोळा ऑगस्टला भिवंडीच्या भंडारी चौकात मी येते दहीहांडी उत्सवानिमित्त रंगारंग कार्यक्रम घेऊन. मराठी आणि हिंदी गाण्यांचा कार्यक्रम असणारा हा अनिल जयस्वाल प्रेझेंट एंटरटेनमेंट कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. नगरसेवक यशवंत टावरे यांचे खूप खूप आभार आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल. आम्ही उत्सुक आहोत तुमचं मनोरंजन करण्यासाठी. दहीहांडी उत्सव हा जल्लोषात साजरा करूया. तुम्हीही नक्की या.